मोदींचं सुदर्शन चक्र सुटणार कधी हा प्रश्न तुम्हाला अचंबित करेल कदाचित मी असं काय विचारतोय कारण मोदी हे भारतातले एक शक्तिशाली राजकीय पक्षाचे तेवढेच शक्तिशाली नेते असले तरी त्यांना विष्णूचा अवतार वगैरे मानणाऱ्यांपैकी मी तरी नाही काही असतील त्यांचे अनुसारक वगैरे ते मानत असतील पण मी नाही मांडलं तर काय झालं आपले विश्वप्रवक्ते संपादक संजय राजाराम राऊत ते मानतात की मोदींना विष्णूचा अवतार खरंच बघा तुम्ही नरेंद्र मोदी हे विष्णूचे अवतार आहेत का ट्रम्प तिथे भारताला धू धू धुतो आहे आणि विष्णूचा अवतार गप्पा आहेत अख्खं जग उठला आहे ट्रम्पच्या विरोधामध्ये त्याच्या टेरिवच्या विरोधामध्ये आणि फक्त एकच देश तोंडामध्ये दे गोळा घालून बसला आहे तो म्हणजे आपला भारत देश आणि भारत देशाचे पंतप्रधान जे आहेत ना विष्णूचा अवतार आहेत ना मग सुदर्शन चक्र सोडलं पाहिजे या देवानं मित्र देव जेव्हा अक्कल वाटत होता ना तेव्हा हा बाबा नवसागर मारून गाड झोपला होता भांडूपला बहुतेक कारण जागतिक बाजार जागतिक अर्थकारण आणि त्या अडून चाललेलं राजकारण या गहन विषयांचा अभ्यास करणं कधी जमलंच नाही आपल्याला आपण अडकलोय मोदी द्वेषात भाजप द्वेषात त्यामुळं आहे काय तर समोर सातत्यानं काय दिसतंय तर अफजलखानाच्या फौजा मराठी अस्मितेवर घाला गुजरातच्या चोरांनी चालवलेली लूट पळवून नेलेले उद्योग पण यांच्या बोंबाबोंब कार्यक्रम आडून यांचेच गटप्रमुख गटप्रमुख म्हणजे पक्षप्रमुख हो का उरलंय काय आता गटच उरलाय ना ते म्हणतात आम्हाला स्वतःला पक्षप्रमुख वगैरे हो पण गटप्रमुख गटप्रमुख आहेत मग बाळराजे आहेत ब बाळराजांच्या लफंग्या सवंगड्यांची फौज आहे सवंगड्यांची आतून सरबराई वरून सरदेसाई चढता सूरज धीरे धीरे खिचडी खाके जायगा पेडणेकरांचा बाब्या रेमडेसिवीर कोविड सेंटर्स आणि कोविड सेंटरमधल्या खाटा गाद्या उषा चादरी अ मृतदेहांना ज्या बॉडी बॅगमध्ये घालून जाळायला नेलं त्या बॉडी बॅगच्या खरेदीतही झोल केल्या या लोकांनी यांची अशी झोलर गँग आणि त्याला कवर फायरिंग म्हणून सुषमा ती तीसुद्धा आता यांच्या गटात मुद्दा असा आहे की हे सुमार बुद्धीचे लोक या अशा भानगडी आणि कुलंगडीमध्ये अडकलेले असताना यांना जागतिक अर्थकारण काय घंटा कळणार आहे आता तो ट्रम्प तिकडे काय दिवे पाजळतोय नाही का त्याने निवडून येण्यासाठी राष्ट्रभक्तीचं जे लेबल लावलंय स्वतःवर पुन्हा एकदा अमेरिकेला ग्रेट बनवणार आहे तो ते अमेरिकेला पुन्हा एकदा अच्छे दिन दाखवण्याचा एक जुमला त्याने सादर केलाय आणि त्या लेबल खाली तो काय करतोय तर जगाला काहीतरी कमीपणा दाखवण्याचा त्यांनी नवा धंदा सुरू केलाय आता त्याने काही टार्गेट ठेवलेत समोर रशिया चीन युक्रेन भारताकडे तेवढं त्या वाकड्या दृष्टीने बघण्याचं ट्रम्पचं धोरण दिसत नाहीये कसं ते मी सांगतो का मी काय ट्रम्पची बाजू वगैरे घेत नाही आणि मला जागतिक अर्थकारणातलं फारसं कळतं असं नाही जे सर्वसामान्य लोकांना कळतं तेवढंच मला कळतं आहे आता कसं आहे चीनला दाबायचं म्हणून रेसिप्रोकल टेरिफचं अस्त्र जे आहे ते अमेरिकेने बाहेर काढले नाव देशभक्ती युक्रेनवरही जबरदस्त टेरिफ लावलं आहे झेलेन्स्कीवरचा राग आपण समजू शकतो पण रशियाला जरी कुठे टेरिफमध्ये सूट दिली आहे आता हे आपल्या नजरेला पाडायला यावं आज अमेरिका या टेरिफच्या आडून जागतिक मनमानी करते हे सगळ्यांना दिसतंय पण अमेरिका हा देश सगळ्यात मोठा बाहेर आहे तुमच्या आमच्या देशात पिकणाऱ्या बनणाऱ्या सगळ्याच महत्त्वाच्या उत्पादनांचा मोठा खरेदीदार मोठी बाजारपेठा अमेरिका आहे या बाजारपेठेत जर आपला माल विकायचा आहे तर अमेरिकन सत्ताधाऱ्यांनी लावलेला कर तो रेसिप्रोकल टेरिफ आपल्याला सहन करावाच लागणार आहे पण भारत सरकार यातूनही मार्ग काढते कालच्या संदर्भात एक महत्त्वाची बैठक दिल्लीत झाली पंतप्रधानांनी आपदामे बी उपलब्धी ढुंडो हा संदेश आधीच दिलेला आहे आपल्या टीमला त्यानुसार टीम मोदी संकटातही संधी शोधण्याच्या कामाला लागलेली आहे भारतावर अमेरिकेनं सव्वीस टक्के टेरिफ लावलंय तर चायनावर एकशे चार टक्के रशियावरही चौतीस टक्के टेरिफ लागू केलाय भारतीय थिंक टँकने रेसिप्रोकल टेरिफचा जो शब्दशा अर्थ होतो त्यानुसार काही अमेरिकी उत्पादनांवर पारस्परिक कर लावून या सव्वीस टक्क्यांमधून रिलीफ मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे तर भारतातून अमेरिकेला पाठवली जाणारी फार्मास्युटिकल्स उत्पादन त्यातही जेनेरिक औषधं जी फक्त भारतातच उत्पादित होतात त्यांच्यावर अमेरिकेनं टेरिफ अगदी शून्यावर आणला आहे म्हणजे जणू काही लावलाच नाही याचा एकत्रित विचार केला तर लक्षात येतं की भारतावर सव्वीस टक्के नाही तर प्रत्यक्षात थोडीशी गोळाबेरीज केली तर आठ ते नऊ टक्के इतकाच रेसिप्रोकल टेरिफ लागू होतोय आता मी काय या अर्थकारणातलं तज्ज्ञ नाही मगाशी बोललो पण काही गोष्टी वाचून काही ऐकून एवढं तर कळतंय की भारताला या टेरिफच्या विरोधात जास्त तांडव करण्याची खरोखरच आवश्यकता नाही आहे सध्या तरी पण ज्यांचं जळतंय ते वळवळ करतायत बोलतायत अर्ध जग या ट्रम्पच्या चालीवर नाराज आहे आहे जगभरातून विरोधही केला जातोय यापुढेही केला जाईल पण संजय राऊत हे नावाप्रमाणे विश्वप्रवक्तेगिरी करू लागलेत की काय अशी शंका यायला लागेल असं वातावरण दिसतंय कारण ते तर एवढे भडकलेले दिसले की जणू काही त्यांच्या घरातूनच म्हणजे त्यांच्या घरातल्या तिजोरीतून हे जे काही सारे जग जगभरातले देश आहेत ते आपलं होणारं नुकसान भरून काढणार आहेत म्हणजे राऊतांकडून घेऊन चाललेत आणि त्यामुळे काय आहे की स्वतःला विष्णूचा अवतार समजणाऱ्या मोदींनी त्यांचं सुदर्शन चक्र ट्रम्पवर सोडून त्याचा शिरच्छेद करायला हवा असा उरफाटा सल्ला विश्वप्रवक्ते संजय राऊत आज सकाळच्या भोंग्यातून वाजवताना दिसले आपल्याला मूलत यांचा अभ्यास किती त्यातल्या त्यात ते अशा पक्षाचे प्रवक्ते खासदार आणि नेते आहेत की ज्या पक्षाचे जे प्रमुख आहेत तेच म्हणतात मला अर्थसंकल्पातलं काहीच कळत नाही पहिले तुम्ही बजेट वगैरे नाही था मेरा सब्जेक्ट ही नहीं है। कुछ साल पहिले कोशिश की समजण्या की लेकिन जब तक समज मी आती ती बात तब तक आपका आपण बजेट आ आज हो ऐकलं ना अहो यांना ज्यातलं काहीच कळत नाही त्या गोष्टीवरच्या प्रतिक्रिया देताना प्रतिक्रिया पे ठोक देता नी लाजरी कबूली देता लाजरी की तो फिर मैंने क्या किया क्योंकि एक पार्टी का चीफ हूं जैसे बजट आ जाता है रिएक्शन तो देनी पड़ती है तो मैंने शुरुआत की एक दिन पहले ही रिएक्शन दे दू क्या है रिएक्शन क्या है निर्मला जी ने बजट पेश किया आपकी रिएक्शन क्या है कुछ नहीं, गरीब अमीर करने वाला बजेट याला काय म्हणायचं मला नाही आब्रू मला नाही आब्रू मी कशाला घाबरू अशी झालेली मला आब्रूच नाही मी कशाला घाबरू तुम्हाला कोण तुम्ही अरे मी आताच आहे धन्यवाद नमस्कार